नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी bhushanjadhav. नाशिक कांदा या चॅनलवर तुम्ही कांदा आणि मक्याबद्दलचे निलावाचे लाईव्ह व्हिडिओ बघत असतात. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करत जा, कारण हे चॅनल फक्त शेतकरी बांधवांसाठीच आहे. धन्यवाद. दादा, काय भाव गेला मक्का?
चिंचावड. मका पंधराशे.
बियाणं कोणतं होतं?
बियाणं पस्तीस चोवीस.
हां बोल.
शेतकऱ्यांना या भावात काय पुरवडेल? आज पंधराशे रुपये मका जात आहे. मागच्या वर्षी दोन ते दोन हजार ते बावीस बावीसशे पर्यंत मका जायचा, आज चोवीसशे चोवीसशे पर्यंत. आज काय उत्पादन खर्च वाढलेला आहे, खर्च पण वसूल होणार नाही.
एकरी खर्च किती येतो?
एक साधारण वीस पंचवीस हजार खर्च धरू आपण, तरी पुरवत पुरवडत नाही.
हजारच्या आसपास.
आज सरकारने काहीतरी याच्यावर मागणी करावी, नॅफेडतर्फे इतर कंपन्यातर्फे अ, योग्य दरात भाव देऊ आणि शेतकऱ्यांची मदत करावी.
हम्म.
आगार.
काय भाव गेला मक्का?
पंधराशे अकरा.
किती मावशेर माल आहे?
मावचल तरी दहा साडे दहा.
सहा सात दहा. बियाणं कोणतं होतं?
बियाणं पस्तीस वीस चोवीस फायनल.
फायनल.
कोणती जळगाव.
काय भाव गेला मक्का?
पंधरा.
किती मावशेर माल आहे?
ते काही चेक नाही केलं.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं सातशे एक्केचाळीस.
आडवंटा. काय भाव गेला मक्का?
चौदाशे पंच्याण्णव.
जळगाव.
काय भाव गेला मक्का?
तेराशे चाळीस. याला काय सांगायचं कोणतं?
मालेगाव-मुंगसे.
काय भाव गेला मक्का?
हा चौदाशे चाळीस.
किती मावशेर माल आहे?
तरी सतरा अठरा असेल.
बियाणं सांगता येईल दादा?
हो, हायटेक एकावन्न झिरो सहा.
काय भाव गेला मक्का?
पंधरा छत्तीस.
किती मावशेर माल आहे?
चौदा.
कोणतं बियाणं होतं?
सातशे एक्केचाळीस. आडवंटा.
गाव.
सोनच.
काय भाव गेला मक्का?
बाराशे अकरा.
काय दादा, काय भाव गेला मग?
बाराशे एक बाराशे एक रुपये.
काय भाव गेला मक्का? डागी भंगाच आहे का तुम्ही?
मळगाव.
काय भाव गेला मक्का?
चौदाशे पंच्याण्णव.
बियाणं सांगताय का?
आडवंटा आहे.
काय भाव गेला मक्का? किती मावशेर माल आहे? बियाणं
सापोली.
काय भाव गेला मक्का?
पंधरा पस्तीस.
किती मावशेर माल आहे?
ते मावच्याचं काय काय
बियाणं सांगता येईल का? बियाणं
बियाणं ॲडव्हान्टा.
काय भाव गेला भाऊ?
मळगाव.
काय भाव गेला मक्का?
चौदाशे साठ. दसाने.
काय भाव गेला मक्का?
चौदाशे नाही, पंधराशे, सॉरी, पंधराशे सव्वीस गेला.
कोणतं बियाणं होतं?
बियाणे.
कोणतं होतं?
बियाणं.
फायनल.
काय भाव गेला मक्का? बियाणं कोणतं होतं?
श्रीराम, श्रीरामचं.
काय भाव गेला मक्का? किती मावशेर माल होता?
पंच्याऐंशी.
काय भाव गेला मक्का?
नव्वद, सोळा सोळा दोन चार
कोण गावांना?
शेजवा शेजवा.
काय भाव गेला मक्का? सोळाशे दहा.
वर काय गेला?
कुठले तुम्ही? काय भाव गेला मक्का? किती मावशेर माल आहे? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला मक्का? किती मावशेरचा माल आहे? चौदा पंधरा.
जोडी.
काय भाव गेला मक्का?
अकरा बेचाळीस.
डागी पंकज आहे का?
हा, डागी.
नेमकं.
काय भाव गेला मक्का?
चौदा तेराशे ऐंशी का पंच्याऐंशीची वाटतं, तेरा नव्वदची वाटतं.
कोणतं बियाणं होतं?
बियाणं आळवंटा.
नाही ना.
सापुरी.
काय भाव गेला मक्का?
पंधराशे चाळीस.
किती मावचर माल आहे?
मावशेर का हो, पूर्ण माल सुक्का माल आहे.
पंधरा सोळा मावचर येईल.
पंधरा सोळा.
दहा. कोणतं बियाणं होतं?
आडवंटा.
काय भाव गेला मक्का?
चौदाशे सदतीस.
किती मावशेर आहे? किती बियाणं सांगता येईल का? काय भाव गेला मक्का? तेराशे.
पिंपळगाव.
काय भाव गेला मक्का?
तेरा त्र्याहत्तर.
तेरा त्र्याहत्तर. किती मावशेर होता
मावचर नाही लावले.
ना तुम्ही?
पिंपळगाव.
काय भाव गेला मक्का?
पंधरा त्र्याऐंशी.
किती मावशेर किती मावशेर होता आपला मग?
ब्याऐंशी. मावचर इथं मावचर नाही लावतात.
बियाणं कोणतं होतं मक्क्याचं?
कोणता होता?
ग्यारा ग्यारा बावीस, ग्यारा पंचवीस, सव्वीस, ग्यारा तीस, ग्यारा एकतीस, बत्तीस, ग्यारा पस्तीस, छत्तीस, चाळीस, ग्यारा चाळीस रुपये चाळीस, ग्यारा एक्केचाळीस, बेचाळीस, ग्यारा पंचाळीस, शेहेचाळीस, ग्यारा पन्नास, ग्यारा बावन्न, ग्यारा पंचावन्न, साठ, ग्यारा पासष्ट, ग्यारा सत्तर, ग्यारा बहात्तर, ग्यारा पंच्याहत्तर, ग्यारा पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर, ग्यारा पंच्याहत्तर, शहात्तर, ग्यारा ऐंशी, ग्यारा एक्क्याऐंशी, ग्यारा पंच्याऐंशी, ऐंशी, नव्वद, ग्यारा एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे एक, बारा दोन, बारा पाचशे, ग्यारा बारा, बारा बारा पंधरा, बारा सोळा, बारा वीस, बारा एकवीस, बारा पच्चीस, सव्वीस, बारा तीस, बारा एकतीस, बारा पस्तीस, छत्तीस, चाळीस, बारा एक्केचाळीस, बेचाळीस, पंचाळीस, शेहेचाळीस, बारा पन्नास, बारा बावन्न, बारा पंचावन्न, साठ, बारा एकसष्ट, पासष्ट, सत्तर, बारा एकाहत्तर, बहात्तर, बारा पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, बारा पंच्याऐंशी, ऐंशी, नव्वद, बारा एक्क्याण्णव, बारा एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, धनुभाऊ.
त्यांचं झालं का माझ्याकडे पाहून घे. हो, ती पुस्तक द्या भाऊ.
काय भाव गेला मक्का? सत्तर.
मेरे पास ओरिजिनल रहता है,
बावन्न चौदा बावन्न रुपये बावन्न चौदा त्रेपन्न चौपन्न पचास छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ चौदा एकसष्ट बासष्ट चौदा पासष्ट सत्तर चौदा सत्तर हा चौदा सत्तर.
डुप्लीकेट नहीं रखता मैं.
आहे. कोण गाव?
पाटणा.
काय भाव गेला मक्का?
पंधराशे एक.
किती मावचेर होता? किती मावचेर येईल?
मावचरनं काही संबंध नाही, मावचर मोजेलाच येईल.
कोण गाव?
दाबली.
काय भाव गेला मक्का?
चौदाशे.
किती? पंधरा सोळा मावचेर आहे का?
तेरा.
काय भाव गेला मक्का?
पंधराशे का पंधराशे वीस.
किती मावचेर होता?
मावचर वगैरे काही लावलेलं नाही, तसं वळवले आठ दहा वीस दिवसांनी.
हा का, पंधरा मावचेर असेल.
दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मुंगसे येथील कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवण्यात येत आहे. कारण आज थंडी असल्यामुळे जे जुने माल आहेत, जुन्या मालांना जो कोंब फुटून त्याची प्रतवारीसाठी जी अडचण येत आहे आणि लेबर अभावी जे काम होत नाही आहे आणि त्या हिशोबाने शेतकऱ्यांना दर मिळत नाही आहे, त्या माध्यमातून मुंगसे येथील सर्व व्यापाऱ्यांनी एक ठाम निर्णय घेतला की उद्या आणि परवा दोन दिवस मार्केट बंद ठेवून जो माल आहे तो निकाशी होईल आणि सोमवारपासून आपलं बाजार समिती सुरळीतपणे चालू होईल.
कुठले दादा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला कांदा? कुठले दादा? काय भाव गेला कांदा? कुठले अण्णा? काय भाव गेला कांदा?
एक हजार एक्कावन्न.
बियाणं कोणतं होतं?
प्रशांत.
अबर एक्कावन्न बस.
तेराशे एकावन्न, तेरा एकावन्न अण्णा. आठ बारा, आठशे पच्चीस, आठशे तीस, आठशे चाळीस, आठशे चाळीस, आठशे चाळीस राऊंड ग्यारा, आठ बारा, आठशे बारा.
काय भाव गेला कांदा? काय भाव गेला कांदा?
आठशे बारा.
कुठले आहेत तुम्ही?
टाकळी.
काय भाव गेला कांदा?
आठशे चाळीस.